अडीच अडीच तीन तीन वर्ष निवडणुका घ्यायला घाबरताय. लोकसभा निवडणूक त्यांनी घेतली कारण जगात त्यांची नाचक्की झाली असती, घेतली नसती. मॅनेज करायला निवडणुकांच्या तारखा हे प्रयत्न करतील. जसं न्यायालयात तारखांवर तारखा मॅनेज करून घटनाबाह्य सरकार चालवलं जात आहे किंवा आपल्या सोयीच्या तारखा लोकसभा निवडणुकीत प्रचारासाठी सोयीच्या व्हाव्या म्हणून घेण्यात आल्या प्रधानमंत्र्यांच्या. पण आम्ही महाराष्ट्राची जनता, विरोधी पक्ष जागरूक आहे, आमचं लक्ष आहे, आम्हाला सर्वेची गरज नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे टू सरकार येणार. म्हणजे ठाकरे टू म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो महाविकास आघाडीचं.
नोव्हेंबरमध्ये घ्यायचं.
हो, आपली आहेच ना, तेव्हाच होणार ना ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये.
नाही.
कारण का आपलं एक्सटेन्शन, आपल्या तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर आहे.
हो.
हां, त्याच्यामुळे दहा पंधरा तारखेलाच मतदान होईल किंवा आधी, दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीच्या नंतर.
नंतर असं आजच्या बातम्या आहेत.
हो, पण आम्हाला दिल्लीत, मला अमोलदादांना आठवत असेल, दिल्लीचे त्यांना आणखीन दिवस जरा बॅटिंग.